तुम्ही इथे पाहू शकता या खताच्या वापरामुळे कुंडीमध्ये लावलेली ही नागवेलवरती खूप सारे नवीन फुटवे हे आलेले आहेत. त्याचबरोबर याच्या जी पाने आहेत त्याचा आकार देखील मोठा होऊन ती हिरवीगार आणि तजेलदार झालेली तुम्हाला दिसून येतील. नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये नागवेल म्हणजेच विड्याच्या पानांची वेल कुंडीमध्ये कशी लावायची, तिच्या वाढीसाठी, ती हिरवीगार घनदाट होण्यासाठी आपल्या घरातीलच एका वस्तूचा वापर करून आपण खत तयार करून देणार आहोत. तर ती वस्तू कोणती, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण या नागवेलीची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची, या सगळ्या विषयाची माहिती देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आता पावसाळ्यात नागवेलीची म्हणजेच या विड्याच्या पानाच्या वेलीची वाढ ही झपाट्याने होत असते. त्याचबरोबर पावसाळ्यात तुम्ही याच्या कटिंगपासून खूप सारी घरच्या घरी सोप्या पद्धतीने रोपे तयार करू शकता. नागवेलीची कटिंगपासून रोपे कशी तयार करायची याचा मी व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, तर तो तुम्ही नक्की पहा. नागवेलीची अगदी छोटी जरी कटिंग तुम्ही कुंडीमध्ये लावली तरी देखील त्याची वाढ ही लगेच होत असते. कटिंग लावताना मात्र नागवेलीच्या या ज्या नोड एरियापासून मुळ्या तयार होत असतात त्या मुळांची थोडी चांगली वाढ झालेली असेल अशाच त्या कटिंग्स घेऊन जर तुम्ही लावल्या तर त्या लवकर रुजतील आणि रोपे देखील ही लवकर तयार होतील. कुंडीमध्ये लावलेल्या या नागवेलीच्या चांगल्या वाढीसाठी, ती हिरवीगार घनदाट होण्यासाठी याला अधूनमधून खत देणे जसे आवश्यक असते तसेच या वेलीवरती काही कामे देखील ही करावी लागतात, तरच ही आपली वेल ही घनदाट होण्यासाठी ही मदत होते. तर त्यासाठी करायचे सगळ्यात महत्त्वाचे काम म्हणजे ही ज्या वेलीच्या फांद्या आहेत, ज्या उंच वाढलेल्या आहेत त्या वरच्या बाजूने एक तीन ते चार इंच अशा प्रकारे ह्या कट करून घ्यायच्या. म्हणजे या फांदीवरती खालच्या बाजूने अजून खूप सारे नवीन फुटवे तयार होतात आणि अशा प्रकारे खूप साऱ्या नवीन फांद्या तयार झाल्यामुळे आपली ही जी वेल आहे ती घनदाट होते आणि आपल्याला खूप सारी ही जी पाने आहेत ती मिळत राहतात. नागवेलीच्या या वाढीसाठी सूर्यप्रकाश देखील योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे आवश्यक असते. या वेलीच्या वाढीसाठी ही जास्त सूर्यप्रकाशाची आवश्यकता नसते, त्यामुळे ही वेल लावलेली जी कुंडी आहे ती नेहमी अशा ठिकाणी ठेवायची ज्या ठिकाणी याला सकाळचे किंवा संध्याकाळचे एक दोन ते तीन तास एवढेच ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवून द्यायचे, कारण जास्ती उन्हामुळे ही वेल ही खराब होण्याची शक्यता असते. नागवेल ही अतिशय नाजूक असते, त्यामुळे याला पाणी देताना देखील हे प्रमाणशीरच द्यायचे आहे. कमी किंवा जास्ती असे पाणी कधीही द्यायचे नाही, कारण कमी पाण्यामुळे ही वेल जशी सुकते तसेच जास्ती पाण्यामुळे देखील या वेलीच्या ज्या मुळ्या आहेत त्या सडतात, खराब होतात आणि हळूहळू आपली वेल ही खराब व्हायला सुरुवात होत असते. नागवेलीची ही जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची, हिरवीगार, तजेलदार होण्यासाठी याच्यावरती अधूनमधून हा पाण्याचा फवारा देखील करावा. त्यामुळे वेलीवरची जी पाने आहेत ती स्वच्छ होतातच, पण पानामध्ये हा ओलावा टिकून राहण्या राहिल्यामुळे आपली जी पाने आहेत ती खूप छान अशी दिसतात. आता आपण नागवेलीसाठी खत म्हणून आपल्या घरातील ज्या वस्तूचा वापर करणार आहोत ती वस्तू म्हणजे हे ताक आहे. ताक हे खत म्हणून जसे काम करते तसेच ते कीटकनाशक, बुरशीनाशक म्हणून देखील याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. ताकामुळे आपल्या या वेलीची वाढ ही चांगली होतेच, पण त्याचबरोबर वेलीवरची जी पाने येतात ती मोठ्या आकाराची, हिरवीगार, तजेलदार होण्यासाठी याचा खूप चांगला असा हा फायदा होत असतो. मात्र या ताकाचा वापर करताना देखील हा प्रमाणशीर तसेच ते हे जे ताक आहे ते पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच याचा वापर हा खत म्हणून करायचा आहे, कारण जे ताक असते ते थोडे स्ट्रॉंग असते, त्यामुळे आपण जर तसाच वापर केला तर आपल्या या वेलीला नुकसान होण्याची देखील ही शक्यता असते. ताकाचा आपण जेव्हा कीटकनाशक म्हणून वापर करतो तेव्हा हे जे ताक आहे ते जर एक मग घेतले असेल तर त्याच्यामध्ये अजून तीन ते चार मग हे साधे पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर हा कीटकनाशक म्हणून करायचा आहे. त्याचबरोबर हे ताक फवारण्यापूर्वी हे अशा प्रकारे कापडाच्या किंवा गाळणीच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे, म्हणजे ताकामधील हे जे कण आहे ते स्प्रे बॉटलमध्ये हे अडकणार नाहीत. अशा प्रकारे ताकापासून पाणी तयार करून जर तुम्ही या नाग नागवेलीवरती त्याचा फवारा केला तर वेलीवरती कधी कधी जे अशा प्रकारे पाने ही मुरडतात, पानांचा आकार मोठा होत नाही, ह्या ज्या समस्या आहेत त्या या पाण्याच्या वापरामुळे ह्या निघून जातात. आता आपण या ताकाचा खत म्हणून जेव्हा वापर करतो तेव्हा तो किती प्रमाणामध्ये करायचा, तर सहा इंचाच्या कुंडीसाठी फक्त एक कप आणि जी आठ ते दहा इंचाची कुंडी असेल त्या कुंडीसाठी एक मग या प्रमाणामध्ये फक्त महिन्यातून एकदाच या ताकाचा वापर हा करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाही. तर अशा प्रकारे तुम्ही ताकाचा वापर करून खत आणि कीटकनाशक म्हणून जर नागवेलीसाठी वापरले तर वेलीची वाढ ही चांगली होऊन ती हिरवीगार घनदाट होण्यासाठी देखील याचा चांगला उपयोग होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.